बीड अपघातामधील मृतांच्या कुटुंबियांना एस टी महामंडळाकडून प्रत्येकी दहा लाखांची मदत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांची घोषणा. बीड परभणी मार्गावर एस टी बसच्या अपघातात तीन जणांचा झाला होता दुर्दैवी मृत्यू. मुंबईच्या वानखेडे स्टेडियमला पन्नास वर्ष पूर्ण. सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त एम सी एकडून वानखेडेवर खास सेलिब्रेशन. अजय अतुल, अवधूत गुप्ते यांच्या गाण्यांची उपस्थितांना पर्वणी. वानखेडेवरील कार्यक्रमाला अनेक दिग्गजांची हजेरी. शरद पवार, सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, सूर्यकुमार यादवसह अनेकांनी लावली हजेरी. वानखेडेवरील कार्यक्रमात सचिन तेंडुलकरांची खास मुलाखत. पन्नास वर्ष वानखेडेने आनंद दिला. निवृत्तीच्या दिवशी ज्या भावना होत्या त्याच आजही असल्याची भावना सचिनकडून व्यक्त. अभिनेता रितेश देशमुख सहकुटुंब साई दरबारी दर्शनाला. छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित येणाऱ्या आगामी चित्रपटाची प्रत साईचरणी ठेवत घेतले आशीर्वाद. अमेरिकन फेडरल बँकेच्या व्याजदरात कपात केल्यानं सोन्याच्या मागणीत वाढ. यामुळे सोन्याचे दरही वाढले. सोनं सर्वाधिक म्हणजेच ब्याऐंशी हजार रुपये प्रति तोळा. बदलापूर येथे शालेय मुलीवर अत्याचार प्रकरणी हायकोर्टाने दाखल केलेल्या सुमोटो याचिकेवर आज होणार सुनावणी. स्वेट ऑन स्ट्रीट पाच पूर्णांक शून्यमध्ये दिंडोशीवासियांची धमाल. रहदारीमुक्त रस्त्यावर चिमुरड्यांची धमाल. स्वेट ऑन स्ट्रीट सारख्या मेगा स्ट्रीट फेस्टिवलच्या माध्यमातून मुंबईत रस्त्यावर मुंबईकर जनतेला मोकळा श्वास घेता येतो, आदित्य ठाकरे यांचं वक्तव्य. धुळ्यात जिल्हा पोलीस दल आणि महानगरपालिकेतर्फे फेब्रुवारीला भव्य मॅरेथॉनचं आयोजन. मॅरेथॉन स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर आज जिल्हा प्रशासनाच्या वतीनं हॅपी स्ट्रीट फन फेस्टिवलचं देखील आयोजन. लोकल बस, मेट्रो आणि मोनोसाठी सरकारचा मोठा निर्णय. तिकिटासाठी सरकार आता एकच ॲप तयार करण्याच्या तयारीत. या ॲपवरून मुंबईकर लोकल बस, मेट्रो, मोनोचं तिकीट काढणार.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईट.